नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटाच व्हिडिओ बनवते. असं पण टाईम लय झाला आहे, 11:45 वाजत आले. तर आज खूप दिवस झाला मी ब्लॉग बनवलेला, तर म्हणलं चला आज एक ब्लॉग बनवते, तुमच्या संग थोडंसं बोलते, तुम्हाला सांगते. तुम्ही ज्या ज्या प्रश्नाचे मला उत्तर विचारले होते त्या प्रश्नाचे उत्तर देते मी तुम्हाला आज. तर तुम्ही काय प्रश्न विचारले होते मला, मी आता गावी गेले होते ना, गावी गेले होते तर होते मी 8 ते 15 दिवस होते गावाला. तर गावाला जाण्याचं राहण्याचं कारण म्हणजे गावाला तुम्हाला माहिती आहे या पावसामुळं किती नुकसान झाले. 1 ते 1.5 एकर तूर होती, तुरी पेरल्या होत्या, तुरी फार डोक्याच्या वरती लागत होत्या. तुम्हाला माहिती व्हिडिओमध्ये तर मी पहिले एक महिन्यापूर्वीचे व्हिडिओ टाकलेच होते, मी ब्लॉग बनवलंच होतं की किती मस्त पीक आलं आहे, किती मस्त तुरी आल्यात. पण काय करायचं, वेळेनुसार वेळ सांगून येत नाही. पहिल्यांदा गावाला गेलो तर तेवढे नुकसान झाले, ते पण काय हार नाही मानायचे. म्हणून मला हार मानायची गरज नाही, म्हणजे मला आवडत नाही हार मानायला, कारण की आपण आपल्या स्वतःच्या कष्टाने उभं राहिलेलो आणि कोणाचा सल्ला घेण्याची पण गरज नाही मला. असं नाही म्हणतात की कोणाचा सल्ला न घ्यावा असं नाही. कोणी चांगलं सांगत असले ना ते चांगलं ऐकणंसुद्धा खूप गरजेचं असतं. आपल्या मनावर आलं की लोकं चांगलं सांगत आहेत की वाईट सांगतात, तर हे आपल्या मनावर आलं, असा माझा स्वभाव आहे. तर राहिला विषय गावचा, की कसं आहे दादा गावाला जाते म्हणून एक गरजेचं आहे गावाला जाणं. आणि मुंबईमध्ये राहणं म्हणजे लय कठीण आहे. जे मुंबईमध्ये राहतात ना त्यांनाच माहिती की मुंबईमध्ये किती हालत आहे. खूप कठीण आहे इथं राहणं. कठीण आहे म्हणजे त्रास लय आहे, भरपूर त्रास आहे. काही जणांना असं वाटतं मुंबईला राहतात ऐश आरामात, असं काही नाही. काम केल्याशिवाय मार्ग नाही, धावपळ, खूप दगदगीचं जीवन मुंबई म्हणजे. त्यातून थोडंसं दाजीची तब्येत राहून राहून खराब होते जरा तब्येत. 8 दिवसा 15 दिवसा कधी कधी रोज रोज चक्कर येते त्यांना. पण हिथं असल्यावर, मुंबईमध्ये असल्यावर त्यांना चक्कर येते, कारण की वातावरण एकदम दमट वातावरण आहे, हवा नाही आहे, त्याने त्यांना घाबरल्यासारखं होतं आणि चक्कर येते. तर काही चांगल्या चांगल्या लोकांनी चांगला सल्ला दिला की ताई तुम्ही पैसा घेतलाय गावाला जातात तुम्ही, तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही नेहमी, तर तो योग्य फैसला आहे का? तुमची नोकरी महत्त्वाची आहे का गाव महत्त्वाचं आहे? असं काही नाही, गाव पण महत्त्वाचं आहे, नोकरी पण महत्त्वाची आहे. कारण की खूप वर्षे ते वावर पडीक पडलेलं होतं, त्याला नांगरट नाही, काकरपाळी नाही, काहीच नाही, पडीकच असायचं. मग गेल्या 5-6 महिन्यामध्ये मी असं खूप घर बांधल्यास मी पहिल्यांदा गेले गावी 5-7 वर्षापासून.
आणि मग डोक्यात आलं माझ्या, नाही इथं काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी हातपाय हलवले पाहिजे. तर असं नाही जमणार, बसून नाही जमणार. इथला नाही तर गावचा सहारा, कुठला तरी सहारा संसारात खूप गरजेचा आहे. त्याच्यामुळं दगदगीचं जीवन आहे, त्याच्यामुळं मी तिथून बाहेर पडायचं बघते मी. आणि काय बाहेर पडावंच लागणार. एकटी कामाला जाते, मुलगा कामाला जातो, पण मुंबई ठिकाणी पैसा कमीच पडतो. कष्ट केलं तर कमी नाही पडत पैसा, असं काय नाही. पण विषय काय झाला आहे, यांच्या दुखण्यामुळं ना मला हार मानायला लागली आणि तब्येत ठीक नसते ह्यांची. पण त्यातून पण असा एक विषय आहे की गावाला जर ह्यांना नेलं, गावचं काम पण जमतं त्यांना शेतीतलं, आणि गावाला गेले जास्त कमी काय दुखायला लागलं, तब्येत ठीक नसली तर तिथं पण खूप कठीण आहे ना हो. तिथं कसे 10-15 मिनटाच्या अंतरावर दवाखान्यात मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, पण गावाला त्यांना गावचं हवा पाणी एवढं सूट होतं त्यांना, म्हणजे कसलं टेन्शन नाही, कधी चक्कर येत नाही, टायमाला जेवणार, टाईम टेबल बरोबर पाळतात ते. आणि मग काय होतं, त्यांना त्रास कमी होतो. बहुतेक गावचं वातावरण त्यांना ना सूट होतं आहे आणि त्यांच्यासाठी मला गावाला जाऊन राहणं खूप गरजेचं आहे. मला नाही वाटत की जास्त पैसाच म्हणजे सगळा खेळ आहे, की पैशानेच सगळं विकत घेतलं जातं, असं काय नाही. माणसंसुद्धा आयुष्यात चांगले माणसं येणंसुद्धा ते सुद्धा एक आपण कुठंतरी पुण्याचं काम केलं, चांगले लोक आपल्या आयुष्यात आले. हां, त्याच्यामुळं मी गावाला जाण्याचा फैसला घेतलेला आहे की खास दाजीमुळं, तुमच्या दाजींची तब्येत खराब होते ना राहून राहून, त्यांच्यामुळं मी गावाला जायचा फैसला घेतला आहे. काम सोडण्याचा काही विषय नाही आहे.